कोर्टामध्ये सुनावणी पार पडली आहे, MCR झाला आहे. नेमकं कोर्टामध्ये काय झालं आणि तुम्ही 2 मिनिटाची वेळ मागितली होती भेटायला, काय भेटलं आणि काय बोललं?
सर, जे बोललंय ते आम्ही डायरेक्ट आता सांगू शकत नाही. सुमित सर, आम्ही जो कोर्टापुढे बोललोय, आम्हाला भेटायचं का होतं, जे आरोपीची कहाणी आहे ती आम्हाला माहिती करू शकते, कारण बेलसाठी आम्हाला महत्वाची आहे. फक्त न्यायालयीन कस्टडी आज झालेली आहे, त्याला 14 दिवस MCR भेटलेला आहे. आता पुढली कस्टडी आल्यानंतर चालू राहील. सुमित सर बोलतात पुढल्या तुम्हाला.
मेहरबान कोर्टाने सदर आरोपीचा विचार केलेला आहे. सदर आरोपी याची रवानगी येरवडा कारागृह येथे केलेली आहे. त्यानंतर आरोपीसोबत जास्त काही बोलता आलेलं नाही आणि त्याबाबत आता काय आम्ही सांगू शकत नाही. जे काय आमचं आर्ग्युमेंट असेल ते आम्ही बेल ॲप्लिकेशन फाईल केल्यानंतर सांगू.
साहेब, मागच्या वेळेस कोर्टामध्ये तुम्ही 7,500 रुपयाचे पैसे घेतल्याचा दावा बाहेर येऊन माध्यमांसोबत केला होता. तुम्ही आतमध्ये कोर्टामध्ये हा दावा केला होता का बेंच समोर? दुसरी गोष्ट, जर तो केला नव्हता तर तुमच्या एथिकल प्रॅक्टिसमध्ये हे बसतं का? या अशा पद्धतीनं कोर्टात आर्ग्युमेंट न केलेली गोष्ट, रेकॉर्ड नसलेली गोष्ट बाहेर येऊन तशी भासवली तुम्ही की 7.5.
त्याबाबत आम्ही सविस्तर पत्रकार परिषद घेणार, त्याच्या फॅमिलीसोबत, फॅमिली सुद्धा येणार आहे त्या ठिकाणी समोर.
प्रश्न सोपा आहे.
आणि मग
प्रश्न असा आहे
एक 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 मिनिट.
त्याचं उत्तर आम्ही त्या ठिकाणी पत्रकार त्या
की तुम्ही जे कोर्टात बोलला नाही ते बाहेर बोलला, मग तुम्ही ते कोर्टासमोर बोलला होता का?
नाही नाही, ते त्याच्याशी एक मिनिट, तुम्ही वकील आहात.
ठिकाणी मी ज्यावेळेस आम्ही त्यावेळेस सांगितलं आहे, त्यावेळेस हे सांगितलं की आरोपींनी दिलेल्या माहितीबद्दल,
सांगितलं.
एक मिनिट, तुम्ही आरोपीचे वकील म्हणून जेव्हा न्यायालयात झालेल्या सुनावणीची माहिती द्यायला बाहेर येता तेव्हा जी गोष्ट तुम्ही आतमध्ये सांगितलीच नाही बेंच समोर, ती गोष्ट बाहेर येऊन तुम्ही का सांगितली आणि असं भासवायचा का प्रयत्न केला खोटा?
माहितीनुसार सांगितलं आहे. आता त्यामध्ये ज्यावेळेस आमचं आर्ग्युमेंट झालं त्यानंतर आम्ही आरोपी सोबत बोललो, मेहरबान कोर्टाची परवानगी घेऊन, आणि त्यानंतर आरोपी दिलेली माहिती ती आम्ही आरोपीने दिलेल्या माहितीवरून सांगितलेली.
पण आरोपीने दिलेली माहिती आधी तुम्ही न्यायालयाला सांगणं अपेक्षित असतं. तुम्ही ती न्यायालयाला न सांगता न्यायालयीन कामकाजाचा भाग असल्याचं बाहेर येऊन भासवलं, हे तुमच्या एथिकल प्रॅक्टिसचं उल्लंघन नाहीये का?
मग आरोपी सोबत जे बोलणं झालं आमचं, आरोपी सोबत जे बोलणं झालं ते आर्ग्युमेंट नंतर झालेलं आहे. त्यानंतर लगेचच त्या ठिकाणी आरोपीला घेऊन गेलेले.
जेव्हा ऑर्डर झाली सर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, जेव्हा ऑर्डर झाली आम्ही परमिशन घेतली, तुमच्यातले सगळे होते मीडियातले, जेव्हा बोलायला मेहरबान कोर्टावर पावर नव्हती, म्हणजे वेळच नव्हता, आम्हाला 2 मिनिटं बोलून दिले. त्यांना जे सांगितलं, त्यांनी जे सांगितलं ते आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितलं.
एक मिनिट, माझा मुद्दा बरं झालं तुम्ही उत्तर दिलं.
एथिकल प्रॅक्टिकल हे जे तुम्ही बोलता सर, एथिकल प्रॅक्टिकल जे म्हणता सर, जेव्हा सगळं झालं, कोर्टाची परमिशन घेतली, जेव्हा झाल्यानंतर परमिशन घेतली, जेव्हा आर्ग्युमेंट संपतं तेव्हा पार्ट नसतो आमचा काय सांगायचा. ते झाल्यानंतर माध्यमांनी विचारलं की तुमचं बोलणं काय आलं, म्हणून आमच्या सहकाऱ्यांनी जे माध्यमात बोलणं झालं आरोपीचं ते सांगितलं. तर चुकीचं आणि इथिकल प्रॅक्टिकल हा चुकीचा प्रश्न आहे सर तुमचा.
नाही, एक मिनिट, जी गोष्ट तुम्ही नाही, तुम्ही
हे आम्ही प्रशिकात घेऊ आणि व्यवस्थित उत्तर देऊ तुमचं, व्यवस्थित उत्तर देऊ सर आम्ही याला.
अजिबात तुम्ही कोर्टामध्ये, आम्ही सगळे त्या आर्ग्युमेंटला उपस्थित होतो, तुम्ही कोर्टामध्ये पैसे घेतल्याचा किंवा दिल्याचा कुठलाही उल्लेख केला नाही.
सर ते मग तो सर तुम्ही कोर्टात होता, तुम्ही कोर्टात होता, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, सगळ्यांना बाहेर निघा हे कोर्ट बोललं होतं, हा ATF तो प्रश्न होता.
तुम्ही हो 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 हो
त्याच्यानंतर आम्ही परमिशन घेतली, मी स्वतः परमिशन, हे तुम्ही ऐकलं, परमिशन घेतलं 2 मिनिटं तिथं बोलायला झाल्यानंतर डायरेक्ट सगळ्यांना बाहेर काढलं.
हो
आम्ही कधी कोर्टाला सांगू? जेव्हा कोर्टाचा सही होती रिपोर्ट, मग आम्ही माध्यमाला आमच्या कलिग ते आल्यानंतर आरोपीच्या सांगण्यानुसार सांगितली की माध्यमाला असं तुम्ही काय सांगितलं?
साहेब, मग जी गोष्ट तुम्ही कोर्टाला सांगितली नाही ती तुम्ही माध्यमांना येऊन का सांगितली, जी तुमचा लिगल टर्मचा भाग? तर मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. तुमचं म्हणणं आहे की ही लिगल प्रॅक्टिस आहे जे कोर्टात
माध्यमांनी विचारलं.
नाही नाही नाही, असं आमचं लिगल आम्ही तुम्हाला सांगतो प्रश्न घेऊ.
तुम्ही बेंच सर, तुम्ही प्रश्न पूर्ण होऊ द्याल की तुम्ही उत्तर देता आधी न विचारता?
नाही सर, चालत नाही सर, तुमचा प्रश्न होता.
हा, मग साधा प्रश्न आहे, जी गोष्ट तुम्ही कोर्टामध्ये सांगितली नाही ती गोष्ट तुम्ही कोर्टातून बाहेर येऊन माध्यमांसमोर कोर्टात सांगितल्याचं भासवलंय, तर ही एथिकल प्रॅक्टिस आहे का? साधा
सर, आम्ही सांगितलं नाही, मी वैयक्तिक सांगितलं नाही. माझं
तुमच्या शेजारी मी तुम्हाला
नाही,
मग तुम्ही
हा
विचारलाच नव्हता,
आम्ही
माझे
ऐका ना,
तुम्ही
कलिग आहेत,
तुम्ही दुसऱ्या वकिलांना
उत्तर देताय साहेब.
माझे जॉईंट
प्रश्न
प्रश्न यांना
सर, माझे
विचारल्यावर तुम्ही उत्तर का देताय?
विचारलाय, तुम्ही उत्तर देताय.
जॉईंट वकील पत्र आहे सर माझं.
हा, मग आई, आता
होय होय होय.
आम्ही कोर्टामध्ये
आता आता
मग आता तुम्ही म्हणताय मी
आर्ग्युमेंट करत असतो आता.
क्लिअर झालं ना? आता तुम्ही बोलले नाही, आता त्यांना उत्तर द्या.
बोललेलोच नाहीये. मग आता जे बोलले
हा जाऊ द्या,
आरोपीने
आता
त्यांना विचारू प्रश्न.
दिलेल्या आम्ही
तुम्हाला प्रश्न तोच आहे, जी
उत्तर द्या
ज्या वेळेस मीडियाने आम्हाला विचारलं की आरोपीसोबत
गोष्ट तुम्ही कोर्ट, एक मिनिट एक मिनिट, मी प्रश्न परत विचारतो, मग आपण उत्तर द्या. आता तुम्हाला स्पेसिफिक प्रश्न आहे, तुम्ही माध्यमांना पहिल्या दिवशी जेव्हा दत्ता गाडेला न्यायालयात हजर केलं त्या दिवशी तुम्ही आरोपीने आणि पीडित महिलेनं संगनमताने तो इंटरकोर्स केला असं न्यायालयासमोर सांगितल्यानंतर 7,500 रुपयाचा उल्लेख कोर्टात तुम्ही केला नाही, मात्र बाहेर आल्यावर तुम्ही माध्यमांसमोर असं भासवलं की तुम्ही आतमध्ये न्यायालयात आर्ग्युमेंटमध्ये हा मुद्दा बोललात आणि तो मुद्दा आर्ग्युमेंटच्या रेकॉर्डवरती घेण्यात आलाय.
आम्हाला नाही असं आम्ही
वास्तविक अशी कुठलीही गोष्ट झालेली नाही. ही गोष्ट एथिकल प्रॅक्टिस आहे का?
मी त्या ठिकाणी आरोपीमध्ये घेतलं असं कधी म्हणलेलं नाही. त्याच्यामध्ये ज्यावेळेस मला मीडियाने प्रश्न विचारला की त्या ठिकाणी आरोपीसोबत काय बोलणं झालं का, आरोपीने दिलेल्या माहितीवरून मी त्या ठिकाणी सांगितलं. आम्ही असं म्हटलेलं नाही की आरोपीमध्ये आम्ही ते घेतलं.
बरं, आरोपीने दिलेली माहिती ही न्यायालयाच्या रेकॉर्डवर न आणता माध्यमांसमोर थेट सांगणं हा एथिकल प्रॅक्टिसचा भाग आहे का?
त्या त्या ठिकाणी आम्हाला ज्या वेळेस मीडियाने विचारलं त्यावेळेस आम्ही ते सांगितलेलं आहे.
सर, कुणी काय विचारलं हा मुद्दा नाही, आपण वकील आहात.
आम्ही त्याबाबत आम्ही त्या
सर, ह्याचं उत्तर आम्ही
एथिकल
पत्रकार
उत्तर देऊ.
प्रॅक्टिसचा विषय ऐका,
सविस्तर आम्ही त्याबाबत
तुम्ही ऐका ना प्रश्न.
वकीलपत्र माझं आहे, ऐका तुम्ही ऐकलं ना?
एथिकल प्रॅक्टिसचा मुद्दा आहे.
कोर्टात कोणी बोललं तुम्ही ऐकलं ना?
त्याबाबत आम्ही सविस्तर पत्रकार परिषद घेणार आहे.
हा
आरोपीचे घरचे सुद्धा समोर येणार आहे, त्यावेळेस आम्ही सांगू.
नाही, आरोपीचे घरचे यापूर्वी समोर आलेत.
सर ऐका ना, मुद्दा जो मुद्दा तुम्ही मांडला,
मुद्दा फक्त 7,500 रुपयांचा मुद्दा आहे.
त्या ठिकाणी आरोपीचे मी ते सांगतोय की त्या ठिकाणी आरोपीने दिलेल्या माहितीवरून आम्ही ती माहिती दिली.
तुम्ही रेकॉर्डवर न घेता माध्यमांना तसं सांगितलं.
ज्यावेळेस आम्हाला मीडियाने विचारलं की आरोपी काय बोलणं झालं ते, आणि ज्या वेळेस त्या ठिकाणी आमचं आरोपीसोबत बोलणं झालं होतं त्यावेळेस आमचं आर्ग्युमेंट कंप्लीट झालेलं होतं आणि मेहरबान कोर्टाच्या परवानगीनंतर आम्ही त्यासोबत बोललो होतो आणि मीडियाने विचारलेला प्रश्न म्हणून आम्ही त्या ठिकाणी सांगितले.
मग प्रश्न सोपा आहे, ते इथिक्स मध्ये बसतं का तुमच्या?
सर
आणि
तुमचा प्रश्न परत विचारा सर.
साधा प्रश्न आहे, हे तुमच्या एथिकल प्रॅक्टिस मध्ये बसतं का?
त्याबाबत आम्ही सविस्तर
साधा मुद्दा आहे सर. सर मुद्दा साधा आहे.
नाही, आताही पत्रकार परिषदच
पत्रकार परिषद आहे,
सर मुद्दा साधा आहे.
सुरू आहे.
त्यानंतर आम्ही सांगतो.
आताही पत्रकार
तुम्ही पहिल्याच
पण
परिषदच सुरू आहे.
दिवशी जो मुद्दा
आरोपीच्या
आता आम्ही तुम्हाला तो प्रश्न
सांगितला त्याच्यात 14
घरच्यांनाही त्या ठिकाणी बाजू मांडायची आहे.
विचारतोय, त्याचं उत्तर आत्ताच अपेक्षित आहे, कारण तुम्ही याच ठिकाणी त्या दिवशी बोलले होते. पत्रकार परिषद सविस्तर, तुम्ही असं
हो.
मोठे सर
पळून जाऊ नका.
आता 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 पळून
ऐका ऐका,
सविस्तर सविस्तर
जावं लागतं तुम्हाला.
पळून जाऊ नका, पळून जाऊ नका,
सविस्तर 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 पत्रकार परिषद
असं करू नका तुम्ही त्या
पळून जाऊ नका,
घेणार आहे.
दिवशी.
तुम्ही खोटी माहिती दिली हे मान्य करताय का?
अजिबात पळून अजिबात पळून
आरोपीचे घरचे
तुम्ही
जाऊ नका.
आरोपीचे
खोटी माहिती दिली हे मान्य
एकदम
आरोपी नाही
करताय का?
सिंपल आहे मोठे साहेब,
नाही नाही आम्ही त्या ठिकाणी
मग पळून का निघाला आता?
इथिकल प्रॅक्टिस मध्ये बसतं काय?
आरोपीच्या घरच्यांनाही त्यांची बाजू मांडायची, सर्व त्याच्या घरचे
नाही
साहेब
इथिकल प्रॅक्टिस मध्ये
नाही,
समोर आहे.
हे तुम्ही सांगितलं ना
तुम्ही आरोपीच्या
बसते नंतर ऐका ना,
त्या दिवशी.
घरच्यांचा तुम्ही पळून निघाला का?
ते नंतर घेऊ. पळून पळून जाऊ नको. हो मोठे.
आता काय पळून निघाला का? खोटी माहिती.